आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
दर्पणकार पत्रकार संघातर्फे पत्रकार दिन साजरा. दर्पणकार पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार दिनाच्या पूर्वसंध्येला सातपूर येथे पत्रकारितेत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पत्रकार व वृत्तपत्र विक्रेत्याचा गुणगौरव सन्मान सोहळा सातपूर येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार गोकुळ सोनवणे, प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेनेचे सामाजिक कार्यकर्ते श्याम फर्नांडिस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवा कार्यकर्ते प्रवीण नागरे, व्यासपीठावर संघाचे संस्थापक अध्यक्ष आबा एरंडे, वृत्तपत्र संघटनेचे अध्यक्ष राजू अनमोला उपस्थित होते. पाहुण्यांच्या हस्ते बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून दीप प्रज्वलन करण्यात आले. या प्रसंगी मान्यवरांचा सत्कार झाला. यावेळी मान्यवरांनी पत्रकार दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या व सामाजिक क्षेत्रात पत्रकाराचे मोठे योगदान असते. झोपलेल्या राजकीय परिस्थितीला जागे करण्याचे काम वृत्तपत्र माध्यमातून पत्रकार परिषदेच्या आपल्या लेखणीतून अनमोल कार्य करत असतात. किमान पत्रकार दिनानिमित्त सर्वांना सर्वांचा गौरव होणे गरजेचे आहे, असे मनोगत प्रवीण नागरे यांनी कार्यक्रमाप्रसंगी व्यक्त केले. श्याम फडणीस यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले, पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असून तळागाळापर्यंत सर्वसामान्य जनतेच्या समस्या वृत्तपत्र व मीडिया माध्यमातून निर्भीडपणे मांडणे गरजेचे आहे, असे मत व्यक्त केले. ज्येष्ठ पत्रकार गोकुळ सोनवणे यांनी कार्यक्रमाच्या अध्यक्षीय भाषणात म्हणाले, पत्रकार हा मुक्त पत्रकारिता करत असतो, त्याला कोणत्याही सामाजिक सुरक्षा नसते किंवा वेतन पण मिळते, केवळ तुटपुंज्या मानधनावर समाधानी राहावे लागते. कोरोना काळात पत्रकार वृत्तपत्र विक्रेत्यांना मोठ्या संकटांना तोंड देऊन काम करावे लागले. यावेळी कोणीही पत्रकाराकडे लक्ष दिले नसल्याची खंत व्यक्त केली. या कार्यक्रमाप्रसंगी पत्रकार व वृत्तपत्र विक्रेत्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाची प्रस्तावना संघाचे संस्थापक अध्यक्ष आबा एरंडे यांनी केले. सूत्रसंचालन रेखा पोखरकर यांनी तर आभार ज्ञानेश्वर आंधळे यांनी केले.
शास्त्री बांबेकर यांनी दर्पण नावाचं एक वृत्तपत्र चालू केलं. त्या त्याचं औचित्य साधत आपण सहा जानेवारी रोजी पत, मराठी पत्रकार दिन हा साजरा करत असतो. उद्या अनेक पत्रकार बांधवांना प्रत्येकाच्या ऑफिसमध्ये कार्यक्रम असतील, त्यामुळे आपण आज हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. एवढंच सांगतो, आम म्हणजे तुमच्यापेक्षा मोठा काय मी नाही आहे, कारण की तुम्ही लोकशाहीचे चौथे स्तंभ आहात. लोकशाही टिकवण्यासाठी तुमचं जेवढं मोठं योगदान आहे एवढं मोठं योगदान कोणाचं नाही आहे. कारण की सत्य दाखवणं, सत्य लोकांच्या डोळ्यासमोर आणणं हे तुम्ही करता.
नागरिकांचे प्रश्न शासनासमोर आणणं, प्रशासनासमोर आणणं हे तुम्ही करता. नागरिकांचे रोजचे जे प्रश्न आहे, संपूर्ण समाजाचे रोजचे जे प्रश्न आहे, हे तुमचं न्यूजपेपर उघडल्यानंतर, वाचल्यानंतर, तुमचं सोशल मीडिया असो, इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, प्रिंट मीडिया असो, हे सगळ्यांचे जेव्हा आम्ही आमच्या डोळ्यासमोर आणतो तेव्हा आम्हाला सत्यता कळते. आणि ही सत्यता तुम्ही जे दाखवता निर्भीडपणे, कोणाला न घाबरता, कोणाला न दुमता तुम्ही हे जे दाखवता त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम माझा सलाम. या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी तुम्ही कॅमेरा घेऊन जाता, तुमचा पेन घेऊन जाता आणि त्या ठिकाणी तुम्ही जे सत्य घटना आहे ती लिहिता, तिथले प्रश्न तुम्ही मांडता. या गोष्टी करताना अनेक ठिकाणी राजकीय कार्यक्रम असतात, काही ठिकाणी मोर्चे असतात, काही ठिकाणी दंगली घडतात, तिथं सुद्धा तुम्ही निर्भीडपणे उभे असता. तुम्ही विचार नाही करत की त्या ठिकाणी येणारा तो दगड तुमच्या वाटेला येईल का, तुमच्या कॅमेरा येईल का, तुमच्या अंगावर येईल का, आणि तुम्ही घरी सुखरूपपणे जाणार का, हा सुद्धा तुम्ही विचार नाही करत. या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्ही सगळे पत्रकार आहे. माझी अशी इच्छा आहे, जसं तुम्ही इतर समाजातील सर्व घटकांचे प्रश्न तुम्ही रोज तुमच्या पेपरमध्ये, तुमच्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून सगळीकडे तुम्ही मांडता, शासन दरबारी मांडता, तसं माझी एक इच्छा आहे की तुमच्यासाठी सुद्धा स्वतःसाठी तुम्ही काहीतरी शासनाला मागितलं पाहिजे, तरच आपला खऱ्या अर्थाने जे आपण एकत्रित येऊन पत्रकार दिन साजरा करतो याचं जे महत्व आहे किंवा याचं जे आपल्याला जे साध्य करायचं आहे ते चांगल्या पद्धतीने साध्य होईल, कारण तुमचा पण परिवार आहे.
कार्यक्रम दर्पणकार पत्रकार संघातर्फे दरवर्षी घेत असतात. मग ते कोणा वरिष्ठांकडनं अडवणं असो किंवा संपादकांकडनं अडवणं असो, संचालकांकडनं अडवलं असो, या गोष्टीला मी नाही जुमानलं, म्हणून मी वेगळा पडलो आणि माझं माझं मी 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 नाशिककर म्हणून साप्ताहिक काढलं. म्हणजे ते म्हणतात ना, आम्ही कोणाची पीत नाही, आम्ही कोणाला भीत नाही, अशातली गत आहे आपली. आपल्यासोबत रयतेचे राजे छत्रपती आहे आणि भारताचे घटनापती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, त्यामुळे मी कुणालाही भीत नाही आणि कुणाची भीत पण नाही. त्यामुळे जे असेल ते निर्भीडपणे मांडतो आणि सर्व पत्रकारांनाही अशीच मी शुभेच्छा देणार की सर्वांनी निर्भीडपणे मांडावं, यापुढे कुणालाही न जुमानता आपली पत्रकारिता करावी, याच पत्रकारिता दिनाच्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यक्रमाप्रसंगी सातपूरचे पत्रकार बांधव, वृत्तपत्र विक्रेते, ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संघाच्या सभासदांनी विशेष परिश्रम घेतले. D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.